आज संपदा खूप खुश होती. अजयची म्हणजे तिच्या नवऱ्याची रजा आज मंजूर झाली होती. जवळजवळ एका वर्षाने ती तिच्या माहेरी जात होती. लग्न होऊन वर्ष झालं तरी तिला तिच्या माहेरी जाण्याचा योग काही आला नव्हता. अजयला सुट्टी नसल्यामुळे लग्नानंतर लगेच मुंबईला यावे लागले होते तिला. निरोप घेण्यासाठीही तिला तिच्या माहेरी जाता आलं नव्हतं. मुंबईला आल्यानंतर इथे रुळायला, नवीन संसार मांडायला तिला खूप वेळ गेला. अजय त्याच्या कामात गुंग झाला आणि संपदा तिचा संसार फुलवण्यात गुंग झाली. लग्नानंतरचे ते गुलाबी दिवस कसे निघून गेले ते तिला कळलं नाही. पण वर्ष पूर्ण होता होता तिला तिच्या माहेरची आठवण सतावू लागली. ते पाहून अजयनेही एक आठवड्याची रजा घेऊन सासूरवाडीला जायचं ठरवलं. तीच रजा आज मंजूर झाली. संपदाला खूप आनंद झाला. तिने लगेच माहेरसाठी पत्र लिहिलं. आम्ही येतो हे कळवलं. संपदाने सामानाची बांधाबांध सुरू केली. आईवडिलांसाठी नवीन कपडे खरेदी केले. नाना प्रकारचे फराळ तयार केले. अजयनेही जायचा दिवस निश्चित केला आणि एस टीची दोन तिकिटं काढली. गावी जायचा दिवस अखेर उजाडला. जेवण पूर्ण करून दोघेही एस टी स्थानकावर पोहोचले. सायंकाळी सहा वाजताची एस टी होती. दोघे एस टीमध्ये आपल्या जागेवर जाऊन बसले. घरघर करत एस टी चालू झाली. गप्पा गोष्टी करत प्रवास होत होता. जसजशी रात्र होत गेली खिडकीतून थंडगार हवा आत येऊ लागली. संपदा अजयच्या खांद्यावर डोके ठेवून झोपी गेली. रात्री हळूच अजयने संपदाला उठवलं. तिचं गाव जवळ येत होतं. ते दोघे सामान घेऊन तयार झाले. खरकन ब्रेक दाबून गाडी त्यांच्या गावच्या जवळच्या एस टी स्थानकावर थांबली. ते दोघेही गाडीतून खाली उतरले. स्थानकावर त्यांना सोडून तिथे कोणीही नव्हतं. वातावरणात स्मशान शांतता होती. फक्त रातकिड्यांची किरकिर ऐकू येत होती. ह्या दोघांना उतरवून शांतता मोडत गाडी निघून गेली आणि पुन्हा सगळं शांत झालं. अजयने हातावरच्या घड्याळात पाहिलं. रात्रीचे दोन वाजले होते. पहाट व्हायला अजून खूप वेळ होता. पहाट झाल्याशिवाय त्यांना घरी जाण्यासाठी टांगा किंवा रिक्षा मिळण्याची शक्यता कमी होती. कोणाला विचारावं तर तिथे त्या दोघांना सोडून चिटपाखरूही नव्हतं. तिथे थांबावं तर फक्त एक तिकीट घर आणि त्याच्यासमोर प्रवाशांना बसण्यासाठी एक बाकडा होता.
गार वारा येऊन अंगाला झोंबत होता. त्याने बॅगेमधून दोन शाल काढल्या. एक संपदाभोवती पांघरली आणि एक आपल्या अंगावर घेतली आणि तिला विचारलं, आता काय करूया? सकाळ होईपर्यंत इथे थांबूया का? का चालत तुझ्या घरी जाऊया? स्टँडवरची भयान शांतता तिला सहन होत नव्हती. मध्येच कुठेतरी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येत होता आणि आज अमावस्या आहे हे तिच्या आताच लक्षात आलं होतं. तिला कसेही करून लवकर घरी पोहोचायचे होते. आईच्या मिठीत शिरून गाढ झोपायचे होते. तसं स्टँडपासून गाव जास्त लांब नव्हतं. अर्ध्या पाऊण तासाचा रस्ता होता, पण तो जंगलातून जात होता आणि गावी जायचा हा एकच रस्ता होता. तसे तर सर्वच जण येण्या जाण्यासाठी हाच रस्ता वापरत, पण सूर्यास्त झाल्यावर चिटपाखरूही त्या रस्त्यावर फिरकत नसे. रात्री तो रस्ता न वापरण्याची ताकीदच दिली होती, पण आता तिला याची पर्वा नव्हती. तिला लवकरात लवकर घरी पोहोचायचं होतं. दोघांनी धीर करत त्या रस्त्याने जायचं ठरवलं. डोळ्यात बोटं घातली तरी दिसणार नाही इतका काळोख त्या रस्त्यावर होता. घनदाट झाडीतून तो रस्ता जात होता. अमावस्येचा काळोख मनात अजूनच भीती वाढवत होता. अजयने बॅगमधून बॅटरी काढली आणि बॅटरीच्या प्रकाशात ते दोघे चालू लागले. चालत चालत बराच वेळ गेला, पण ते काही गावी पोहोचले नाही. गावाचा काही थांगपत्ता लागत नव्हता. ते एका वडाच्या झाडाजवळ पोहोचले. रातकिड्यांच्या किरकिरीशिवाय तिथं काहीही ऐकू येत नव्हतं. पाण्याची खळखळ मात्र ऐकू येत होती. चालून ती दमली होती. गावचा रस्ता भेटत नव्हता. परत जाण्याचा मार्ग देखील सापडत नव्हता. कैचीत अडकल्यासारखी त्यांची अवस्था झाली होती. जरा वेळासाठी ती त्या वडाच्या झाडाखाली बसली. अजय तिथेच उभा राहून बॅटरीच्या प्रकाशात पुढचा रस्ता शोधत होता. हवेची थंडगार झुळूक तिच्या अंगावरून गेली. अचानक कोल्ह्याचा आवाज ऐकू येऊ लागला आणि त्यामागून कुणाच्या तरी हुंकाऱ्याचा आवाज येऊ लागला. खूप जणांनी एकसाथ मोठ्याने श्वास घ्यावा असा तो आवाज होता. सरकन तिच्या मानेचे केस उभे राहिले आणि भीतीची थंडगार लहर तिच्या सर्वांगाहून गेली. तिने अजयला हाक मारली. अजय धावत तिच्या जवळ आला. त्याला यातलं काहीही ऐकू आलं नव्हतं. त्याने तिला शांत केलं आणि बॅगमधून पाणी काढून तिला प्यायला दिलं. पाणी पिऊन तिला जरा हुशारी आली आणि त्याचा हात हातात घेऊन ती तशीच बसून राहिली. झाडावरून तिच्या जवळ पाण्यासारखे काहीतरी टपकत होते. पाऊस नव्हता. मग हे काय पाहण्यासाठी तिने अजयकडून बॅटरी घेतली आणि त्याच्या प्रकाशात पाहू लागली. तिथे रक्ताची थारोळी पडली होती आणि झाडावरून थेंब थेंब रक्ताची धार लागली होती.
तिने भीत भीत बॅटरी वर झाडाकडे फिरवली. तिथे जे तिला दिसलं ते थरकाप उडवणारं होतं. एक मोठी काळी बाहुली तिथे लटकलेली होती. तिच्या गळ्यातूनही रक्ताची धार लागली होती. ती घाबरून उठून उभी राहिली आणि अजयला झटकन तिच्या जवळ खेचलं. त्याने झटकन तिच्या हातातून बॅटरी घेऊन त्या जागी रोखली आणि त्या बाहुलीचे डोळे त्या दोघांकडे रोखले गेले आणि झपकन एक चमक तिच्या डोळ्यात आली. संपदाच्या तोंडातून एक मोठी किंकाळी बाहेर आली आणि ते दोघे रस्ता भेटेल तिकडे पळू लागले. खूप वेळ पळल्यावर ते एका ठिकाणी थांबले. त्यांचा श्वास फुलला होता. त्यांची खूप दमछाक झाली होती. जरा वेळ थांबल्यावर तिला परत तोच पाण्याचा आवाज येऊ लागला. भीत भीत तिने समोर बॅटरीचा प्रकाश टाकला. तिथे तेच वडाचे झाड होते. ते पुन्हा तेथून पळाले आणि पुन्हा थांबल्यावर त्याच जागी पोहोचले. पुन्हा पुन्हा पळून त्यांची पूर्ण दमछाक झाली. त्यांना चकवा लागला होता. ते पुन्हा पुन्हा त्याच वडाच्या झाडाजवळ येत होते. आता त्यांच्यात पळण्याची ताकदच नव्हती. ते तिथेच उभे राहिले. अचानक त्यांना कुणाच्या तरी हुंकारण्याचा आवाज येऊ लागला आणि तसेच लांब कुठेतरी कुत्र्याच्या रडण्याचा आवाज पण येत होता. पण त्यापेक्षाही भयावह त्या झाडावरून दोन डोळे त्यांच्याकडे एकटक पाहत होते. बॅटरीशिवाय ते डोळे दिसू लागले होते आणि ते हळूहळू मोठे होत होते. त्यांना पळायचं होतं, पण त्यांचे पाय त्या जागेवरच गोठले होते. त्यांना ओरडायचं होतं, पण आवाज फुटत नव्हता आणि हळूहळू कोणीतरी आपले प्राण खेचतंय असं त्यांना वाटू लागलं. त्यांच्या अंगातील शक्ती क्षीण होत चालली होती. हीच ती शेवटची वेळ हे त्यांना कळून चुकलं होतं. इतक्या गोंधळात एक मंद आवाज त्यांना ऐकू येऊ लागला. काठीचा आणि त्याच्यावरच्या घुंगराचा आवाज. जसजसा तो आवाज जवळ येऊ लागला त्यांना त्यांचं जखडलेलं शरीर मुक्त वाटू लागलं. ते डोळे गायब झाले आणि बाकी आवाजही थांबले. आता फक्त एकच आवाज येत होता, त्या घुंगरांचा आणि चरचर चपलांचा. त्यांच्याजवळ एक माणूस येऊन थांबला. हातात एक काठी, काठीला घुंगरू, पायात कोल्हापुरी चप्पल, धोतर, बंडी आणि खांद्यावर एक घोंगडी घेतलेला एक माणूस त्यांच्या समोर उभा राहिला. काय झालं पाहुणं? वाट चुकलात का? ह्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. गाव कोणचं? कुठं जायचंय? बानेरवाडी. कसा तरी अजयच्या तोंडातून शब्द बाहेर पडला.
वाह, मला बी तिथेच जायचंय. पाटलाकडनं बोलावणं आलं आणि लगोलग निघालो. चला माझ्यासोबत, म्या सोडतो तुम्हासनी. त्याने हात देऊन त्यांना उठवलं. त्याच्या स्पर्शाने त्यांच्या शरीरात गरमीची लाट उसळली. ते गपचूप त्याच्या मागून चालत राहिले. गावाच्या वेशीवर पोहोचले. डोंगराच्या मधून सूर्य उगवत होता. त्याने इकडे तिकडे पाहिलं तर कोणीच दिसत नव्हतं. तो माणूस जसा अचानक आला तसा अचानक गायब पण झाला होता. तो माणूस त्यांच्यासाठी कोडच होता. ते घरी पोहोचले, सगळ्यांशी भेटले, आंघोळ नाश्ता वगैरे केला. त्यांनी घडला प्रकार सगळ्यांना सांगितला. सगळ्यांचे चेहरे भीतीने पांढरे फटक पडले. संपदाच्या आईने मीठ मोहरीने त्यांची दृष्ट काढली. तिने खुणेने संपदाच्या वडिलांना बोलावून घेतलं आणि त्याच्या हातात काही साहित्याची पिशवी दिली. ती पिशवी घेऊन तिचे वडील निघून गेले. ते गेल्यावर तिने तिच्या आईला याबद्दल विचारलं. काल खूप मोठं संकट आलं होतं तुझ्यावर. रात्री त्या वडाच्या झाडाजवळ जाणारं परत कधी जिवंत येत नाही. त्यातून काल अमावस्येची रात्र म्हणजे अजूनच भीती. पण आपल्या राखणदाराने माझ्या भक्तीची लाज राखली. तुला आणि जावई बापूंना त्या संकटातून सुखरूप बाहेर खेचून आणलं. त्याने तुमचं रक्षण केलं. त्याने कुणी आई? आणि हा कोण आपला राखणदार आहे? अख्ख्या गावाचा आहे. जो कोणी त्या जंगलात अडकतो त्याला सुखरूप बाहेर आणतो आणि वाचलेला माणूस त्याला नारळ विडा देऊन त्याच्या उपकाराची परतफेड करतो. त्यासाठी तुझ्या बाबांना मी त्याच्या मंदिरात पाठवलंय. ते ऐकून संपदा अवाक झाली आणि आपल्यावर आलेल्या संकटातून बाहेर काढल्याबद्दल राखणदाराचे आभार मानले. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.